बोदवड नगरपंचायतसमोर गेल्या पंधरा दिवसांपासून घनकचरा कंत्राटी कामगारांचे विविध मागण्यांना घेऊन बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. आज याच विषयावर चर्चा करण्यासाठी नगरपंचायत येथे सदर कर्मचाऱ्यांना बोलावले असता यावर कोणताही तोडगा निघू शकलेला नाही. घनकचरा कंत्राटदार यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला गेल्या आठ महिन्यांपासून पैसेच मिळाले नसल्याने आपण यापुढे हा ठेका चालवत नसल्याने सदर नगरपंचायतीला ठेका बंद करत असल्याबाबतचे पत्र आपण दिले असल्याचे त्यांनी म्हटले. तसेच या विषयावर मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त करत पर्यायी व्यवस्था करण्यात येणार असल्याबाबतचे सांगितले.
आपलं नगरपंचायतीचं सफाईचं काम, नगरपंचायत हद्दीतील जे सफाईचं काम सध्या आतापर्यंत चालू होतं गेल्या आठ महिन्यांपासून, ते रिद्धी व्हेंचर्स यांच्याकडून चालू होतं. त्यांच्या क- कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन, त्यांच्या मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. ठेकेदारांशी चर्चा केल्यानंतर ठेकेदारांनी जोपर्यंत त्यांचं पेमेंट आपल्या नगरपालिकेकडे आहे ते पेमेंट जोपर्यंत अदा होत नाही तोपर्यंत काम करण्यास असमर्थता दर्शवलेली आहे. त्याचबरोबर नगरपालिकेची सुद्धा आर्थिक परिस्थिती तेवढी सक्षम नाही आहे की जेवढं आपण त्यांच्या आठ महिन्याचं पेमेंट देऊ शकू. आठ किंवा दोन महिन्याचं सुद्धा पेमेंट आपल्याला देण्याची नगरपंचायतीची सध्याची आर्थिक स्थिती सक्षम नाही आहे. त्यामुळे आता यापुढे रिद्धी व्हेंचर्स यांचं जी मागणी आहे पेमेंट देण्याची ती मान्य करता येणार नाही किंवा त्याला थोडासा आम्ही त्यांना सांगतोय की कन्व्हिन्स केलं करतोय की तुम्ही दोन तीन महिने चालू ठेवा, हे सुद्धा त्यांना सांगितलं, परंतु परंतु त्यांची तशी काही ब- मानसिकता दिसून आलेली नाही आहे. त्यामुळे आता त्यांचं काम त्यांनी प- काम बंद केलेलं आहे. आम्ही त्यां त्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहे आणि यापुढचं जे काम आहे नगरपालिकेचं स्वच्छतेचं ते आपण नगरपालिका स्तरावरती वेगळं छोटं टेंडर काढून किंवा वे- वेगळं छोटं टेंडर काढून पुढे का सुरू केलं जाईल.
आता तुम्ही एक विषय मांडला की नगरपालिकातर्फे आपण काम देणार आहे आणि पाचशे रुपये रोज सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे त्यांना, त्याच्या अटी शर्ती कशा असतील?
अटी शर्ती आपण किमान वेतनाप्रमाणे त्यांना पेमेंट देणार आहे, पण जे जितके आवश्यक कर्मचारी आहेत तेवढे घेऊ आपण आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई करू. त्यात काही गोष्टी आपल्याला कमी कराव्या लागतील. जास्तीचं काम आत्ता जे सध्या कर्मचारी आहेत त्यां- त्यांच्याकडे सोपवून ते ब- जास्तीचं काम करून घ्यावं लागेल.
आता हे जे बाहेर काम बंद उपोषण सुरू आहे, ठेकेदार यांनी आता पत्र दिलेलं आहे की मी ठेका चालवत नाही, बाहेर जे सुरू असलेलं आहे यांचं काम बंद आंदोलन, याबद्दल काय मत आहे आपलं? की
काम बंद आंदोलनासाठी जे बसलेले आहेत, जे लोक बसलेले आहेत ते प्रत्यक्ष नगरपालिकेचे कर्मचारी नाही. त्यांनी ठेकेदाराकडे ते काम करत होते. ठेकेदारांचं आणि त्यांचं वैयक्तिक दररोजच्या डेली वेजेसचं काय त्यांचे डिलिंग म्हणजे ठरलेला होता, करार कुठला झालेला होता ते मला एक्झॅक्ट माहीत नाही. ते पोलीस स्टेशनला
मी बोदवड नगरपंचायतमध्ये गेली आठ महिने काम करत होतो, परंतु आठ महिन्यापासून माझं बिल एकही रुपया देण्यात आलेला नाही आहे आणि माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी यापुढचं माझे जे कर्मचारी आहेत त्यांचं पगार करू शकत नाही. त्यामुळे मी नगरपंचायतकडे मागणी केली, पण नगरपंचायतकडे पैसे नसल्यामुळे तेही मला देऊ शकत नाही आहे. म्हणून मी आजपासून काम बंद करत आहे आणि माझा कॉन्ट्रॅक्ट इथे संपवत आहे.
तुमचं जे बाकी पेमेंट आहे त्याबद्दल काय सांगाल तुमच्याकडून?
ते नगरपंचायतीने मला आश्वासन दिलं आहे की जेव्हा येईल तेव्हा आम्ही देऊ पंधरा वित्त आयोगातून. त्याचं जेव्हा आल्यानंतर जर त्यांनी मला बोलवलं तर मी काम करायला तयार आहे.
आनंदावली नगराध्यक्ष बोलतो.
आपल्या बोदवड स्थानिक कर्मचारी व ठेकेदार यांच्यातील जे उपोषण बसलेले होते त्यांना दोघांना बसून अधिकारी व सर्व नगरसेवक यांना बसून आम्ही मा मधला मार्ग काढायचा प्रयत्न पाच ते सहा वेळा झालेला आहे. तरी सामनेवाला ठेकेदारांनी जे शब्द दिलेले आहेत व ते मधले कर्मचारी यांच्या दोघांचं मतभेद असल्यामुळे ते दोघांचं तत्व जमत नाही आहे व त्यामुळे ठेकेदारांनी ठेका बंद करण्याचे सांगितलेलं आहे. तरी आम्ही नगरपालिकेमार्फत काम चालू करण्यास तयार.
क्रायटेरिया ठरलेला आहे. सेम प्रत्येक संघटनेचा सुद्धा क्रायटेरिया ठरलेला असतो.
वाटते बेटा, तुमचा समन्वय झाला पाहिजे, ठेकेदाराकडे तुम्हाला मजुरी भेटली पाहिजे, पण गाव वेठीस धरला गेला पाहिजे बेटा. आता पूर्ण
येईल त्याला नाणीवरही यावं लागेल दुपारला. दोन शिफ्ट मध्ये तुम्हाला आठ तास काम करावं लागेल जर पाचशे रुपये रोज मिळत असेल. येईल त्याला नाणीवरही यावं लागेल दुपारला. दोन शिफ्ट मध्ये तुम्हाला आठ तास काम करावं लागेल जर पाचशे रुपये रोज मिळत असेल. कर्मचारी आपल्या दहा ते बारा घ्यायचे आहे, कारण की आम्ही फंडातून काम करून राहिलो आहे. म्हणजे आम्ही तीस लोकांचं काम दहा कर्मचाऱ्यांकडून करून घेणार आहे. जे चाळीस लोक होते ठेक्यामध्ये त्यांचं आम्ही दहा कर्मचाऱ्यांकडून घेणार आहे, म्हणून आम्ही पाचशे रुपये रोज देऊन राहिलो.
क्या मांगनी तुम्हारी बोलो?
किमान वेतन के हिसाब से पगार होना.
किमान वेतन के हिसाब से.
किमान वेतन के हिसाब से पगार होना है. जब से ठेका चालू है, जब से हमारा पी एफ जमा हो रहा, वो पी एफ हमको होना और लड़कों को सेफ्टी किट चाहिए और हमारी मांगनी कुछ भी नहीं, इतनी मांगनी हमारी.